वाव, काय सुंदर आहे हे. गिफ्ट देण्यासाठी परफेक्ट आहे. सिक्रेट सांता सध्या सुरू आहे सगळीकडे आणि जर तुम्हाला गिफ्टसाठी ऑप्शन हवा असेल तर हा परफेक्ट आहे. वा, किती छान. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये वेगळी वेगळी व्हरायटी पण बघू शकता, डिझाईन किती वेगळ्या वेगळ्या आहेत बघू शकता.
डिजाइन वगैरह सब मिल जाएगी आपको.
हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे आणि मी आज आली आहे क्रॉफर्ड मार्केटमध्ये. क्रॉफर्ड मार्केटमध्ये आले मी बादशाच्या लेनमध्ये. हा बादशाचे हॉटेल आहे, त्या लेनमधून मी सरळ आत आली असताना मला एक खूप छोटंसं सुंदर असं डेकोरेशन, होम डेकोरचं दुकान दिसलेलं होतं आणि हे सगळं साहित्य तुम्हालाही दाखवायला पाहिजे म्हणून मी हा स्टॉप घेऊन इथं थांबलेली आहे आणि हा सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. पण त्यासाठी जर तुम्हाला या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला यायचं आहे क्रॉफर्ड मार्केटमध्ये. क्रॉफर्ड मार्केटमध्ये तुम्ही आलात की बादशाचं जी लेन आहे त्या लेनमधून तुम्हाला सरळ आतमध्ये यायचं आहे आणि त्या लेनमधून सरळ तुम्ही आत आलात की तुम्हाला लेफ्ट हँड साईडला ना अभिनव बॅग हे दुकान दिसेल आणि सरळ त्याच्या राईट हँड साईडला एक छोटंसं खूप सुंदर असं दुकान आहे, त्याचं नाव आहे KGN Wooden Empax. या शॉपमध्ये आता मी चालली आहे आणि मी तिकडचं सगळं कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांना भेटूयात आणि त्यांच्याकडचं सुंदर कलेक्शन एक्सप्लोअर करूयात. चला जाऊयात. तर आता गझाला मॅम आहेत या शॉपच्या ओनर माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
Thank you.
आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे, एवढं अट्रॅक्टिव्ह कलेक्शन आहे ना, खूप सुंदर असं आर्टिस्टिक कलेक्शन त्यांच्याकडे आहे. मुळात ही सगळे साहित्य ना वुडन आहे, लाकडापासून बनवलेल्या सुंदर अशा गोष्टी आहेत. आपण सगळे एक्सप्लोअर करूयात. मॅम, काय काय तुमच्याकडे आणि स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे तुमच्याकडचे?
हमारे पास सब हैंडीक्राफ्ट में है, ऑल हैंडमेड एंड सब वुड में है, मेटल में है.
वा वाव
और ये आपको स्टार्टिंग रेंज मिलेगा 450 से लेके 5500 तक की वुडन में आइटम्स है हमारे पास. और अगर कोई इवेंट्स होता है या कुछ फैमिली में कुछ भी है, पार्टीज वगैरह, तो आपको गिफ्टिंग करना है तो हमारे पास बन जाता है, कस्टमाइज करके हम देते हैं. और हम शादी के इन्विटेशंस भी ट्रेस के ऊपर प्रिंट आउट करके देते हैं.
वाव,
जो भी आप बोलेंगे, बेबी शावर है, हाउस वार्मिंग पार्टीज है, उसके लिए भी हम बनाते हैं. जो कुछ भी हम बना के दे देंगे आपको.
स्वतःच, तुमचं स्वतःच manufacturing.
Yes, we have our own in-house production. We don't buy anything from market. We do it by own.
wow, किती सुंदर आहे ना. म्हणजे आपण बघितलं तर किती छान छान गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. आता आपण हा ट्रे बघूयात, किती सुंदर आहे. हा ट्रेची काय किंमत आहे मॅम?
This is 950 in retail. अगर आप इसको क्वांटिटी में लेंगे तो आपको 710 की पड़ेगी, 50 पीस लोगे तो. और अगर 100 पीस का ऑर्डर देते हो तो 670 680 तक हो जाएगा. सिंगल बॉक्स पैकिंग में आएगा.
म्हणजे तुम्हाला होलसेलमध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही होलसेलमध्ये सुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला रिटेलमध्ये घ्यायचं असेल तर तुम्हाला एखाद दोन पीस घ्यायचे असेल तर तुम्ही रिटेल प्राइसमध्ये पण घेऊ शकता.
हे सगळे ट्रे आहेत आणि सगळ्यात सुंदर म्हणजे तो क्रिसमस ट्रीचा ट्रे आहे ना तो.
यस.
वाव, तो क्रिसमस ट्रीचा ट्रे आहे आणि हे सगळे ट्रे आणि हे तीन तीनचे सेट आहेत का ma'am?
Yes, 3 piece set है, 1650 का है। क्वांटिटी लोगे आप, 50 सेट भी लोगे तो 1050 में मिल जाएगा।
1650 मध्ये तीन.
Yes, 3 piece.
Wow, हे सगळं तुम्हाला मॉलमध्ये तुम्ही गेलात तर 3000च्या खाली बिंदास नाहीये म्हणजे.
यस है, नायका पे बिक रहा है 4250।
क्या बात है.
एनी टाइम आप ओपन कर लीजिए नायका का ऐप, देखिए है उस पर 4250 का।
तुम्हाला हे सगळं 3-3,500च्या पुढे मिळणार, कारण मी एकदा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या होत्या, पण त्या सगळ्या मोठ्या स्टोअर मधल्या होत्या. पण आज तुम्ही जर ह्या एक छोट्याशा दुकानात बघितला तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला 1600 मध्ये मिळत आहेत. खूप सुंदर अशा गोष्टी आहेत. जर तुम्हाला होम डेकोर करायचं असेल ना तर खूप सुंदर आहे. मॅम, ते काय आहे?
It's a candle stand, wooden candle stand है।
Candle stand. ओ वाव,
हमारे यहाँ से शूटिंग वगैरह के लिए भी चलते हैं पीसेस, शूटिंग में भी जाते हैं, काफी शूटिंग में चलते हैं।
हो वा. जर शूटिंग मध्ये सुद्धा भरपूर तुम्ही सिनेमामध्ये वगैरे सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या. किती सुंदर आहे हा.
ये चीज प्लेटर है मैम, सर्विंग प्लेटर है।
वाव
इसका कॉस्ट प्राइस स्टार्टिंग फ्रॉम 1150 है, क्वांटिटी लोगे 930 का है।
वा, किती छान. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये वेगळी वेगळी व्हरायटी पण बघू शकता.
डिजाइन वगैरह सब मिल जाएगी आपको।
डिझाईन किती वेगळ्या वेगळ्या आहेत बघू शकता. आणि हे काय आहे? ओ,
ये मार्बल की है, ये भी सर्विंग ट्रे है, प्लेटर्स है।
किती जड आहे. आणि हे काय आहे?
ये चीज प्लेटर है मैम, सर्विंग प्लेटर।
किती सुंदर आहे ना. याची प्राइस पण सेम आहे बार.
ये 1350 की सिंगल है रिटेल, और क्वांटिटी लोगे तो ये आपको पड़ेगी 1150।
हे सगळे त्याच्यामध्ये डिझाईन आहेत. आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या डिझाईन ठेवलेल्या आहेत त्यांनी. खूप सुंदर आहे हे पण. हे कितीला आहे?
ये 950 का है सिंगल, क्वांटिटी लोगे 750।
आणि हा पूर्ण सेट आहे का?
ये बाथरूम सेट है मेरा बच्चा,
ओके, वाव, किती सुंदर आहे.
4 पीस का सेट है ये।
पण हा बघू शकतो की किती छान आहे. 4 पीस मिळणार आहेत तुम्हाला. आणि हे 4 पीस कितीला मिळतात?
ये 1650 का है, क्वांटिटी लोगे 1450 का है।
वाव, काय सुंदर आहे. हे गिफ्ट देण्यासाठी परफेक्ट आहे. सिक्रेट सांता सध्या सुरू आहे सगळीकडे आणि जर तुम्हाला गिफ्टसाठी ऑप्शन हवा असेल तर हा परफेक्ट आहे आणि मस्त आहे हा ऑप्शन. आता आपण हा पीस बघूयात किती सुंदर आहे आणि ह्याची काय प्राइस आहे ma'am?
It's a barbecue serving platter, 4 piece का सेट है मैम, 2150 for 4 piece.
okay Okay, हे same 4 piece.
Yes, all 4 pieces different different patterns है, आपको जो डिजाइन चाहिए वो मिल जाएगा.
Okay,
One is this is called a खटिया platter.
Okay,
अगर आप वेजिटेरियन हो तो you can put a paneer tikka और any sort of pakora और anything.
wow
This is a pizza platter.
वा. हे 4 मिळणार आहेत का?
This is for momos.
एक 2400ला.
Yes, you will get यस,
ओ, 2400 रुपयाला तुम्हाला हे 4 प्लॅटर मिळणार आहेत. याचबरोबर मला हे काहीतरी सुंदर असं,
ये सर्विंग बोल है, इसमें सैलेड है, सूप है, खीर, फिरनी, anything you can serve.
वाव Wow, किती सुंदर,
This is for 750 quantity, single लोगे तो आपको 950 का है।
क्या बात आहे, किती सुंदर आहे ना. वा, मला खरंच खूप आवडलेलं आहे हे दुकान. आणि अजूनही त्यांच्याकडे बऱ्याच गोष्टी आहेत. आपण आतमध्ये जाऊयात. आपण आधी इकडचं बघूयात, या साईडचं. आपण ह्या गोष्टी सुद्धा बघू शकतो की किती सुंदर आहे. मॅम, हे काय आहे?
ये लोटस उर्ली बोलते हैं इसको, और ये दीवार, यस यस,
हे पण तुम्ही बनवता स्वतः? किती सुंदर आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
ये आपको पड़ेगी 550 की सिंगल, क्वांटिटी लोगे तो आपको 490 की, सॉरी 390 की पड़ेगी.
390ला तुम्हाला जर क्वांटिटीत घेतलात तर मिळणार आहे. आणि जर तुम्हाला छोट्या छोट्या पंटांसाठी जरी हवे असेल ना तरी मिळणार.
This is 100 for 2, 100 for 2, 100 का दो.
किती? ओ, 50 रुपये.
यस,
एक 50ला मिळणार आहे तुम्हाला. आणि ह्या सगळ्या कॅन्डल स्टँड आहेत. जर तुम्हाला हे मोठं हवं असेल ना कमळवालं, तर लोटसवालं सुद्धा मिळणार आहे. यात जर तुम्हाला फुलं ठेवण्यासाठी हवं असेल तर हेही मिळणार आहे. असं काही हवं असेल दिवा स्टँड तर तेही मिळणार आहेत. खूप सुंदर आहेत, खूप छान आहेत. आणि जर तुम्हाला ते घराला लावण्यासाठी हवं असेल ना वर दरवाजांना, तर दरवाजांना लावण्यासाठी सुद्धा आहेत.
हैंगिंग पीस है वो.
हँगिंग पीस आहे. समई लुक देणारा काही हवं असेल दिव्याचं आणि तुम्ही साईडला सुद्धा सजवू शकता, तर ते सुद्धा मिळणार आहे तुम्हाला. खूप सुंदर आहे इथे, छान गोष्टी आहेत. आपण आता आतमध्ये जाऊयात आणि आतमधल्या गोष्टी सुद्धा एक्सप्लोअर करूयात. चला, आता हे त्यांच्या स्ट्रीटवर एक छोटा तुम्ही स्टॉल बघितला, त्याच्या मागेच त्यांचं दुकान सुद्धा आहे. या दुकानामध्ये सुद्धा सेम सुंदर सुंदर गोष्टी आहेत. टिश्यू पेपरचे डिझाईन सुद्धा त्यांच्याकडे वेगळ्या वेगळ्या आहेत. ह्या सगळ्या टिश्यू पेपर स्टँड आहेत, हो ना?
यस, ये कटलेरी और नैपकिन होल्डर है और ये टिश्यू बॉक्स है.
Tissue box.
ये आप आपके बेडरूम साइड टेबल पे भी रख सकते हो, डाइनिंग टेबल पे भी रख सकते हो, किचन टेबल में भी रख सकते हो.
ह्याची काय प्राइस आहे?
ये आपको 550 का है, क्वांटिटी लोगे तो 390 का है.
किती सुंदर आहे हा, खूप छान आहे. म्हणजे डिझाईन आणि च्या मनाने काहीच त्यांनी प्राइस नाही लावल्यात. केक स्टँड सुद्धा आलेला आहे मार्केटमध्ये. त्यांच्याकडचा हा केक स्टँड सुद्धा खूप सुंदर आहे.
ये कॉपर पीस है मैम, दो ग्लास मिलेंगे आपको और एक बॉटल मिलेगी 1650 में.
1650 ला. वा. आणि हे काय, हे पण लाकडाचंच आहे.
Yes, it's a serving salad serving bowl है मैम.
किती सुंदर आहे.
ये 1650 का है, एक बाउल है और 2 स्पून आते हैं इसके साथ में.
वा.
किती सुंदर काय काय गोष्टी आहेत. आणि कप होल्डर आहेत का हे?
कोस्टर्स 550 का है, क्वांटिटी लेंगे तो 420 रुपये का है।
पोस्टर्स आहेत का हे? वा, खूप
6 पीस सेट है। इसमें भी अगर आप छोटा साइज भी बनाना चाहो या राउंड है, जो भी शेप बोलोगे हम बना के देते हैं, कस्टमाइज बन जाता है हमारे पास।
किती सुंदर सगळं आहे, आपण बघू शकतो. जर तुम्हाला राऊंड मध्ये काही असे ट्रे हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहेत.
ट्रेस.
तर आपण खाली बघितलं तर चीज प्लॅटर सुद्धा आहेत आणि राऊंड जर तुम्हाला असे काही ट्रे हवे असतील तर ट्रे सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. बघू शकतो की किती सुंदर सुंदर डिझाईन्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. खूप सुंदर शॉप आहे आणि खूप छान छान व्हरायटी त्यांच्याकडे आज आपण बघितलेली आहेत. मला पर्सनली हे शॉप खूप आवडलेलं आहे, खूप सुंदर आहे आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये, अजिबात कुठे तुम्हाला महागड्या किमतीत मिळत नाही.
Thank you.
ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बाहेर घेतल्यात तर तुम्हाला त्याच्या चौपट किमतीत मिळतात, पण ह्या छोट्याशा दुकानात तुम्हाला त्या खिशाला परवडणाऱ्या किमतीत, त्याचबरोबर होलसेल प्राइस रेंजमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळतात. तुम्ही सुद्धा या शॉपला नक्की व्हिजिट करा आणि ह्या सगळ्या गोष्टी स्वस्त मस्त रेंजमध्ये घ्या आणि तुमचं घर सुंदर डेकोर करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.